अहो लय भारी, लय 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 भारी.
गणपती बाप्पा. धन्यवाद. पुन्हा एकदा आलेल्या सर्वच माता माऊलीचं होम मिनिस्टर कार्यक्रम मध्ये आलेल्या सर्वच उपस्थित माता माऊलीचं मनापासून सहर्ष स्वागत. अगदी काही क्षणात क्रांतीनाना मळेगावकर यांचं आगमन होणार आहे व आपल्या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. सर्व माता माऊलींना विनंती असेल, आपण सर्वांनी लवकरात लवकर उपस्थित राहायचंय व आपण सर्वांनी बसून घ्यायचंय. आलेल्या सर्वच माता माऊलीचं मनापासून सहर्ष स्वागत. कुठलाही विलंब न लावता आजच्या कार्यक्रमाची सुरुवात एक सुंदर असं गणपती बाप्पांचं, गणरायाचं एक सुंदर असं गाणं घेऊन आजच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया. सर्वांना विनंती असेल, आपण बसून घ्यायचं. Thank you so much. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. दोन्ही हात वरती, सगळ्यांचे डाव झाले. पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्याव संसाराचा परवर्ष, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बसून घ्यायचंय. पुन्हा एकदा आलेल्या सर्वच माता माऊलींचं मनापासून सहर्ष स्वागत. सगळ्यांना विनंती असेल, आपण बसून घ्यायचंय. मला सांगा, गाडी कोणाकोणाला पाहिजे? हात वर करा ज्यांना गाडी पाहिजे. एवढं कमी लोकांना पाहिजे? दोन गाड्या आहेत, तुमचे जास्त हात वर झाले पाहिजे. तुम्हाला 100% गाडी. गाडी कोणाकोणाला पाहिजे ना, हात वर करा. येस. मग तुम्ही कार्यक्रमाची तयारी पण केली असेल, युट्यूबला कार्यक्रम बघून आला. बस झालं, बस झालं. बऱ्याच जणी कार्यक्रम बघून आले असतील युट्यूबला. बघितलाय तुम्ही? याचा लाईव्ह बघितलाय? अजून कोणी कोणी होम मिनिस्टर कार्यक्रम लाईव्ह समोरासमोर बसून बघितलाय? नाही बघितला? आज कार्यक्रम तुम्ही समोर, तुम्ही पण बघितलाय? जिंकताय मग तुम्ही, नक्की जिंकताय. आज कार्यक्रमात भरपूर सारी बक्षीस आयोजकांच्या माध्यमातून ठेवण्यात आलेली आहे. चक्क 2 टू व्हीलर गाडी आहेत, TV, washing machine, water filter, TV, आता बरेच बक्षीस इथे दिसत आहेत. तसेच आपल्या सर्वांना माता माऊलींच्या भरपूर म्हणजे कपाटात भरून ठेवलेली आहे, तरी पण जी मानाची पैठणी असते होम मिनिस्टरमधनं भेटणारी ती सगळ्यांनाच पाहिजे. आज तशा भरपूर साऱ्या पैठणी आहेत, उत्तेजनार्थ बक्षिसं आहेत. तरी आज आपण सुरुवातीला कार्यक्रमाची सुरुवात करत असताना कार्यक्रमाची तयारी करणार आहोत, ज्याच्यात आपल्याला बक्षिसं सुद्धा भेटणार आहेत. आता होम मिनिस्टर कार्यक्रम आहे म्हटल्यावर Ukhane तयार केले असतील बऱ्याच जणांनी. कोणाला कोणाला Ukhane येतात? Ukhane नाही येत? हात वर करा ज्यांना ज्यांना Ukhane येतात. बऱ्याच जणींना येतात. बऱ्याच जणींना म्हणजे बऱ्याच जणी लाजतायत कार्यक्रमात भाग घ्यायला, पण आजचा हा कार्यक्रम तुमच्यासाठी आहे, खास माता माऊलींसाठी आहे. मी आता खाली तुमच्या भेटीला येते काही बक्षिसं घेऊन. क्रांतीनाना येण्याच्या आधी, भाऊजी येण्याच्या आधी आपण आजच्या कार्यक्रमाची तयारी करूयात. मी तुम्हाला काही प्रश्न विचारेल, आपण काही वेळ काही गप्पा मारणार आहोत, Ukhane घेणार आहोत. तुम्ही सगळ्यांनी कार्यक्रमाच्या सुरुवातीला जो आनंद घेणार आहोत त्याची तयारी तुम्ही सगळ्यांनी करायची आहे. भरपूर सारी बक्षिसं जिंकण्याला आहेत, पण मॅनेजरांनी मला 5च बक्षिसं दिलेत. मी ते 5 बक्षिसं घेऊन तुमच्या भेटीला खाली येते. सगळ्यांनी तयार राहायचं. आता मोठा आला जरा. येस, Ukhane कोणी कोणी तयार केलेत? येस, हे बघा, कॉमेडी उखाणा घ्यायचा आहे, मोठा उखाणा घ्यायचा आहे, ते महादेवाच्या पिंडीवर नकोय. <laughs> मोठा उखाणा घ्या, कॉमेडी उखाणा असला पाहिजे. या, माझ्याकडे 5 बक्षीस आहेत, आपण 3 गेम घेणार, त्याच्यातनं बक्षीस देणार. या, थांबा आधी त्यांचा घेऊ द्या. कॉमेडी असला पाहिजे ना, एक तर मोठा घ्या नाही तर कॉमेडी घ्या. येतो या मग. नाव तुमचं?
मनीषा ब्राह्मणकर.
येस, आजच्या कार्यक्रमातल्या खऱ्या अर्थाने पहिला म्हणजे ज्यांनी भाग घेतलाय त्या या माऊली आहेत. एकदा दोन्ही हात वरती करून यांच्यासाठी टाळ्या वाजवू. नाव काय म्हणलं माऊली?
मनीषा ब्राह्मणकर.
उखाणा घेता?
हातात आहे माझ्या रुमाल,
थरथर नका कापू.
हातात आहे माझ्या रुमाल, इथे सुमित्रा वाचताना मला कशाला हवा हमाल.
अच्छा, म्हणजे मिस्टरांकडून काम घेतात असं सगळ्यांना सांगायचं असतं का? घरी भांडे घासायला ठेवलं त्यांना? भांडे घासायला थांबलेत का घरी? आलेत का? द्या बक्षीस. येस, अजून एक उखाणा. कॉमेडी असलं पाहिजे नाही तर मोठं असलं पाहिजे. येस, नाव मॅम तुमचं?
आसावरी मेढेकर.
काय?
आसावरी मेढेकर.
आसावरी मेढेकर. एकदा टाळ्या वाजवता त्यांच्यासाठी. उखाणा.
केंद्रात केंद्र दुधाचं केंद्र, केंद्रात केंद्र दुधाचं केंद्र, प्रशांतराव माझे पती, माझ्या भाग्यात हे काळं बेंद्र.
बाई, असं म्हणतात का चार चौघात नवऱ्याला? बरं बरं, टाळ्या वाजवू द्या, द्या बक्षीस. तुमच्या वेळेस कोण टाळ्या वाजवणार नाही, वाजू दे की जरा मोठ्याने टाळ्या. तिथं कॅमेरा तिथं.
आज कणवश्री नवमन शिळा आई बापाने केलाय फणसाचा गारा, घेऊन गेले साखर घरा, साखर घरची निराळी करा, पाण्याच्या डब्याला घुंगर बारा, पान खाते करू करा, घाम आलाय धरू जरा, तुझ्या वगैरे आता गिरीला.
आज होईल ना? बरोबर, टाळ्या वाजू द्यात. माऊलींना दम लागला तरी यांचा उखाणा ऐकूयात, दोघींपैकी एकाला बक्षीस देऊयात आपण. येस, एक सेकंड. नाव सांगा का तुमचं नाव? बेबी सुतार. टाळ्या वाजू द्यात.
संगीता जाधव.
बरं, उखाणा.
खोक्यात खोका सबसे बड्या खोका, अशोकराव आहे जाधव घरातला सबसे बडे बोका.
बाई, कोणाला द्यायचं दोघींपैकी बक्षीस? कोणाला द्यायचं तुम्ही सांगाल? दोघींना. आता काय गोडाऊन ठेवलाय काय? हा, एकच मिनिट. दोघींमधनं कोणाला द्यायचं? आजींना द्यायचं. बरं, तुम्ही कार्यक्रमात भाग घ्या, तुम्हाला सेमीफायनलला चान्स देतो. बेबी काकू धन्यवाद. हा, उखाणा नाही आता, एक मिनिट. कार्य क्रांतीना आल्यावर घ्या. आज तुम्ही होम मिनिस्टर कार्यक्रम, ह्याच्या आधी कोण कोण होतं म्हणले होम मिनिस्टर कार्यक्रमाला? तुम्ही बघितला कार्यक्रम? सॉरी मॅम, जिंकले. या मग तुमचंच मुलाखत घेऊ. अहो या, छान, मी येते मग तिथे. उभा राहा. या. येस. तुमचा कार्यक्रमाचा अनुभव कसा होता? आज तुम्हाला कसं वाटतंय? सचिन दादांच्या माध्यमातून त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त मित्रपरिवाराने कार्यक्रम आयोजित केला, कसं वाटतंय? छान वाटतंय. एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला फक्त छान. कार्यक्रमाचा अनुभव कसा आहे? बक्षीस पाहिजे का? गाडी घेऊन जायची आहे, पेट्रोल आणलंय, असं काय तर? खूप छान वाटतं एवढा मोठा कार्यक्रम बघून. गेल्यास काय जिंकलेले? पैठणी. फक्त पैठणी. यावेळेस गाडी घेऊन जावा. अजून कोणाला मनोगत व्यक्त करायचं, कार्यक्रमाबद्दल सांगायचंय, आयोजकांबद्दल सांगायचंय, या उखाणा घ्यायचाय? उखाण्याला बरं तिथं तिथं गेलं ना तिथल्या बाया मला शिव्या देतील. या, छान दिसताय. ते जुन्या काळातलं टीचर असतं ना तसं दिसतंय. मैत्रीणच हसली तुमची. येस, नाव तुमचं? हे असं करा ना, घ्या.
उंच सॉरी अतरवाळी पतरवाळी पतरवाळी.
ते उंच उंच काय होतं?
नाही नाही, ते नको, ते छोटा आहे. अतरवाळी पतरवाळी पतरवाळी भात भातात तूप तुपासारखा ऊठ तिरबंदी उठ तूप तूप. सॉरी, मला परत एकदा घ्या.
घ्या घ्या, घाबरू नका तुम्ही आधी असं थांबा. बाई किती हे घाबरते तुमची मैत्रीण. हे सोडा तुम्ही, तुम्ही उखाणा घ्या.
आतरवाळी पतरवाळी पतरवाळी भात भातात तूप तुपासारखं रूप रूपासारखा जोडा तिरबंदी वाडा तिरबंदी वाड्यात होती तुळस तुळशीला घालत होती पाणी आजर होती आईबापाची गाणी आता झाली तिरमुखराव पाटलाची राणी.
वा वा, टाळ्या वाजू द्या. तुम्हाला बक्षीस नाही देऊ शकत, तुम्ही सेमीफायनलला खेळा. बाय मग. छान छान, अभिनंदन. अजून कोण?
तुम्हाला ओळखते मी, हीच साडी होती ना गेल्या वेळेस? नाही. हा,
गाजर खायला आवडतं सशाला, इंद्रजित पाटलांचं नाव घ्यायला आग्रह कशाला?
मी कुठं केला आग्रह? जाऊ द्या, टाळ्या वाजवत्यात. उभं राहा. येस, नाव तुमचं?
राणी झिरपे.
बरं, उखाणा.
कांद्यात कांदा कुचका कांदा, पाटल्याला बचक्यात धरून बांधा.
तुम्हीच मानता. कोण कॉमेडी? कोणी कोणी गुगलला सर्च केलं? इतक्या वेळ कोणाचाच हात नव्हता वरती. त्या जरा उत्साही दिसत आहेत, त्यांच्यापाशी जाऊन आले मी. सेमीफायनलला गेल्या. कोण होत्या? हा, किती बाई मला चालायला लावायला लागले. आले आले, उभं राहा. नाव तुमचं?
सुप्रिया सेंदर.
उखाणा.
पांढरे पांढरे गाय तिचे काळे काळे पाय, पांढरे पांढरे गाय तिचे काळे काळे पाय, आमचे हे कुठे गेले काय, दारू पिऊन खड्ड्यात पडले.
जावा शोधून तसंच. अजून कोण? या, उभं राहा की. नाव तुमचं?
कविता पांडुरंग जोगदंड.
तिथं कॅमेरा आहे तिथं. उखाणा.
मी गेल्या वर्षी पैठणी पण जिंकले, फ्रीज पण जिंकलेली आहे.
मग या वर्षी काय नको पाहिजे, जाऊ द्या.
पहिली आली आखाडी, चारी सण हाकारी, पंचमीनं घातला डोळा, सहज आला पोळा, पोळ्याला कालीन म्हणलं चित्र, आले वडिलांचे पित्र, पित्राला सडीन म्हणलं डाळ, घटाने घेतली आळ, भटाची दुडी, चुलांगणाचा सण, दिवाळीनं केलं येणं, दिवाळी नेमती, तीळ सकरा तर सुकडी, पुनवाली दुगडी, पुनवेला करीन म्हणलं कन्या, आली शिवरात्र अन्या, शिमग्याची होळी, पाडव्याची गुढी, आमली बारशीच्या पुडी, आमली बारशीचा करा, पांडुरंग पाटलाचं नाव घेते, नीट लक्षात धरा.
नीट लक्षात धरा, धमकी दिली त्यांनी. टाळ्या वाजवतात. अजून कोणाला उखाणा? माग माग लय जणी आहेत इथं, आता दोनच जणी घेऊयात, त्यांच्यातनं बक्षीस. या आजी. कोण आहेत? कोण आहे तुमच्या? येस, अडकताला. नाव तुमचं? ही ते कुठे गेल्या? त्या चष्म्यावाल्या जिंकल्याला. सेम सेम साडी आहे त्यांच्यासारखी, सेलमधनं घेतली असेल. उखाणा, सॉरी, नाव तुमचं?
कमलबाई राऊत.
उखाणा.
घ्यायले ना. खनखन कुदळी दनदन माती.
हळू हळू हळू
मला हळू येत नाही.
येत येत, घ्या मावशी.
खनखन कुदळी दनदन माती, बोतारल्या भीती, सासूबाईच्या पोटी जन्मले राम, राम गेले 1200 रुपयाने 400, सासून आणले फाटल्या, सुनान आणले गोटल्या, सुन म्हटले आगच ताळी माडी आणि तीन ताळ माडीला दिला रंग, कळवत नाही झाल्या दंग, काचाची नाणी गुलाबाचं पाणी, तिथं नांदीची कोंडीबाची राणी.
वा वा, तुम्हाला येतं असं बाई? अजून कोण? मावशीला बक्षीस देऊ ना आपण. येस, माझ्या गाण्याच्या वेळेस टाळ्या वाजवल्यात सगळ्यांसाठी, सगळ्यांनी यांच्यासाठी टाळ्या वाजवा. नाव तुमचं?
रोहिणी चंद्रकांत कांबळे.
उखाणा हे सोडा.
उखाणा घ्यायच्या उखाणा घ्यायच्या आधी मी अगदी मनापासनं सचिन दादा दळवी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि त्यांच्या संपूर्ण आयुष्याच्या सर्व वाटचाली सुरळीत आणि त्यांच्या सर्व कार्याला यश येवो ही अगदी माझी मनापासून इच्छा आहे. श्री गणरायाला, श्री सोमेश्वराला हीच माझी प्रार्थना आहे की देवा, सचिन दादासारखे भाऊ आम्हाला लाभले, त्यांना उदंड आयुष्य देव.
झालं? अरे टाळ्या वाजवा.
उखाणा घेऊ?
हा, उखाणा घ्या.
रुसलेल्या राधिकेला श्रीकृष्ण म्हणतो हास, चंद्रकांत रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
धन्यवाद माऊली. आता आपल्याला एंट्री घ्यायची आहे, बाकी का कार्यक्रम क्रांतीनाना आने के बाद. टाळ्या वाजवा एकदा दोन्ही हात वरती करून. धन्यवाद. म्युझिक.